खूप भारी वाटतंय. आता ऋतुजाला मिसळपाव खायची इच्छा झालेली आहे.
मला नाही झालीये.
आपला उमा महेश्वरीचा स्पेशल वडापाव. रवीची अशी डिमांड आहे की त्याला जय बोललं जावं. नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आणि आज नवीन व्लॉग घेऊन आलेलो आहे. आता मी रेडी झालेलो आहे, ऑफिससाठी निघतो आहे. ऋतुजाचं वर्क फ्रॉम होम असल्या कारणाने तिचं काम चालू झालेलं आहे. आमची शिफ्ट 12 ते 9ची आहे. सो आता मी ऑफिसला चाललेलो आहे. स्टँड नसल्या कारणाने बघूया, होईल तेवढं मी ट्रॅव्हलिंगमध्येही कवर करायचा प्रयत्न करेन. सो let see, चलो बाय बाय.
बाय.
बघा, असं आयुष्य असतं वर्क फ्रॉम होमवाल्यांचं.
नशीब लागतं.
तसं माझंही नशीब चांगलं आहे बरं, मला अशी बायको भेटली म्हणून. चलो बाय बाय.
बाय.
कशाला म्हणायचं बघा, सकाळपासून पाऊस चालू होता, आता ऊन पडलंय. बरोबर बाहेर निघायच्या टायमिंगला ऊन पडलेलं आहे, खूप भारी वाटतंय. गाडी पुसायला चालू आहे आपलं काम. काहीच आपली सवारी आहे, तिचं नाव आम्ही सखी ठेवलं आहे, ऋतुजा आणि मी. आम्ही हिला सखी बोलतो. सखी सोबती आहे माझी, रोडवरती ध्यान ठेवते माझं. आता मोबाईलमध्ये रोड कॅप्चर होत नाही आहे, तर त्यासाठी मी हेल्मेटसाठी स्टँड शोधत आहे आणि असं अवघडही जातं आहे पकडायला मला, कारण ड्राईव्ह करणार की असं पकडणार खूपच रिस्की होऊन जातं. सो आपण बघूया आता, तिथे एका जागी दिसतं, एका स्टोअरमध्ये भेटलेलं आहे आपल्याला, बघूया आता. बॅड लक गाईस, त्या दुकानात नव्हता. आता आपण रिटर्न चाललेलो आहे. स्कूटी लावलेली आहे, मी तिकडे गेलो स्कूटीने. आता आपण ट्रॅव्हल करूया. आता साकीनाका सिग्नलच्या खाली आहे. आता भेटला नाही आहे स्टँड, आता ऑनलाईन मागवायला लागेल. ते बोलतात 2 दिवसाने भेटेल आणि 400 रुपये दाखवत आहे आणि ऑनलाईनमध्ये 200-250 रुपयाला भेटतं आहे. So let's see guys. Airport metro स्टेशनजवळ पोहोचलेलो आहे. ऑफिसमध्ये आता आपण पोहोचलेलो आहे. आता आतमध्ये तर व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. आता पार्किंग बेसमेंटमध्ये आहे मी, पार्किंगमध्ये. आता वर जाऊया आपण. तुम्हाला माझ्या कलिग्सची भेट घालून देतो. पूजा, ही प्राजक्ता, ही खूप काम करते. TLचं पण काम हीच करते. पण कामाला सुरुवात करूया, खूप लोड आहे मला पण.
नमस्कार मंडळी, आता आपण चाललेलो आहे. नैतिक भाऊ जरा धडपडलेले आहेत, त्यांना बघायला. नैतिक माझा मित्र आहे आणि जयूचा मावस भाव आहे, तर आम्ही दोघे चाललेलो आहे. आता बघूया आता त्यांची हालत कशी आहे. हा, वा झाला. बघा कसे जम्प करतात सिग्नल, बघा कसे जम्प करतात सिग्नल हे लोक. हे बघा आता या रिक्षावाल्याला किती घाई आहे. त्याची तर नंबर पण नाही आहे ती. तिकडे त्या स्कूटीवाले त्यांची पण नंबर प्लेट नाही आहे काय व्यवस्थित. सगळे जम्प करून चाललेले आहेत. नियम पाळा रे, आधीच महाराष्ट्र बदनाम झालाय खूप. आपल्याला आधीच सिविक सेन्स नाही म्हणून सगळी लोक बोलतायत आणि त्यात तुम्ही पण असं करताय. एक मिनिटाने किती तुम्हाला लेट होणार आहे? फ्रेंड्स, आता आम्ही नैतिक भाऊला बघून आलोय, त्यांची तब्येत आता ठीक आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे जरा मेमरीज रिफ्रेश करायला. ही जी बॅक साईडला तुम्ही बघताय ती माझी शाळा आहे. जयू आणि मी याच शाळेत होतो. आणि जे बॅक साईडला तुम्ही जे हॉटेल बघताय, हॉटेल उमा, तिथे आम्ही वडापाव खायचो. म्हणजे शाळेच्या वेळेचा खूप फेमस वडापाव होता आमच्यासाठी, खूप भारी वाटायचा इकडे खायला. तर आता आम्ही परत मेमरी रिक्रिएट करायला आम्ही इथे आलेलो आहे आता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता आम्ही इथे वडापाव खाणार आहे. चला, जयूची अशी डिमांड आहे की त्याला जय बोललं जावं.
What? Bro, what are you talking about, man?
ठीक आहे, आजपासून त्याला आपण जय बोलायचं त्याच्या पुढेच. आपला उमा महेश्वरीचा स्पेशल वडापाव आलेला आहे. आपण शाळेच्या दिवसात मी हे खायचो आणि खूप फेवरेट होता आमचा. आता टेस्ट करूया. हे तोंडी लावून खायचा कुरकुरीत वडापाव गाईस. निराश झालेलो आहे. आमच्या शाळेच्या वेळेस खूप भारी होता, आता बदलले टेस्ट. मेमरी रिक्रिएट नाही झाली, डिस्ट्रॉय झाली.
किती वर्षानंतर आलाय?
2011ला स्कूल सोडलं मी, म्हणजे पासआउट झालो दहावी. आता 2025 आहे, जवळजवळ 14 वर्षानंतर आलो आहे मी. 14 वर्षानंतर खातोय मी उमा महेश्वरीचा वडापाव.
शाळेच्या आठवणीपैकी आता काही सुद्धा राहिलेलं नाही आहे इथे. खूप निराश आहे मी. मला वाटलेलं की भेटेल खायला आज वडापाव. Sad, so sad.
माणूस 14 वर्षांनी येतोय तर काय भेटणार आहे?
बरोबर आहे, 14 वर्षानंतर माणसं बदलतात, पदार्थ काय, पदार्थ पण बदलणारच.
शाळेनंतर हाफ चड्डीची फुल पॅन्ट झाली, ते बदलणार
शाळेतच झाली सातवी नंतरच हाफ पॅन्टची फुल पॅन्ट आठवीला असतानाच.
दहावीला.
निराश मन घेऊन आता आपण परत जाऊया. लय वाईट. आपण आलेलो आहे घरी आणि आता आपण नैतिक भाऊला बघून आलो. येता येता आपण जरा मेमरीज ताज्या केल्या आपल्या. आपण माझ्या शाळेच्या तिथेही गेलो, उमा महेश्वरीमधला आपण वडापावही खाऊन बघितला. मला माहीत होतं हा लुक येणार आहे, पण काय सगळं मागवलं तेवढं सगळं बकवास लागला आपल्याला.
मला घेऊन गेला नाही ना म्हणून.
पहिल्यासारखी टेस्ट नव्हती.
मला नेलं असतं ना.
टेस्टच नव्हती पहिल्यासारखी. काय मागवेल ते चांगलं लागलंच नाही. शेवटी ब्रेड बटर मागवलं तो पण चांगला लागला नाही.
पण जेवून पाठवलेलं तुला मी ऑफिसला.
अगं जयू पण होता ना सोबत, जयू बरोबर गेलो. चला तर आता अजून आपल्याला काम करायचं आहे, एडिटिंग बाकी आहे. आजचा व्लॉग पडणार आहे आपला. आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला खूप म्हणजे कालचा जो व्लॉग होता त्याच्यामध्ये माईक विसरल्या कारणाने खूप स्ट्रगल झाला होता. आता माईक आहे आपल्यासोबत आणि रोज कॅरी करेन मी. सो तो व्हिडिओ ॲडजस्ट केल्याबद्दल धन्यवाद. आता आपण पुढे बघूया अजून काय काय घडणार आहे आपल्याबरोबर दिवसामध्ये, सगळं कवर करू आपण. Until then bye bye. आता ऋतुजाला मिसळपाव खायची इच्छा झालेली आहे.
मला नाही झालीये.
तुला झाले, तुला नाही माहित, तुला झाली.
नाही झालीये मला.
ठीक आहे, तर आता आम्ही चाललो आहे फरसाण आणि पाव घेऊन यायला मार्केटमध्ये. हो, मी जाऊन येतो आता. चला मार्केटमध्ये जाऊन आपण घेऊन येऊया. सामान तर सगळं घेतलेलं आहे, आता जाऊया आपण. मार्केट फुल जाम असतं यार.